सगळ्यांना नमस्कार. नवीन शाळा व्यवस्थापन समितीची या ठिकाणी नेमणूक करण्यात आलेली आहे आणि नवनिर्वाचित अध्यक्ष निलेश दादा, त्याचप्रमाणे सगळे उपस्थित पालकवर्ग, त्याचप्रमाणे ज्या नुकताच ह्या पदाचा कार्यभार ज्यांनी स्वीकारून नुकत्याच रिटायर झाल्या आहेत त्या आठवडेताई, त्याचप्रमाणे शाळा हे ज्ञानाचं मंदिर असतं आणि ह्या ज्ञानाच्या मंदिरामध्ये ज्ञान देण्याचं आणि मुलांना यशाच्या सर्वोत्तम शिखरावरती घेऊन जाण्यासाठी सदैव कार्यरत असणाऱ्या आणि तळमळीनं आत्मीयतेनं शिक्षण देणारे देवकाते सर असतील, मोकाशी मॅडम असतील त्या, आणि व्यासपीठावरती उपस्थित असणाऱ्या माझ्या भगिनी अश्विनीताई, आशा सेविका आपल्या भागातल्या आणि उपस्थित सगळ्या सुतार मॅडम आणि सगळेच. या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समिती म्हणजे ह्या पदावरती म्हणजे ग्रामपंचायत सदस्य ह्या पदावरती आल्याच्या नंतरून मला लक्षात यायला लागलंय की बाबा किती छोट्या छोट्या गोष्टी असतात म्हणजे आपल्या वार्डामध्ये म्हणा किंवा आपल्या भागामध्ये म्हणा, आणि त्या छोट्या छोट्या गोष्टींमधून खूप नवीन नवीन काही काही शिकायला मिळतंय, हे मी माझं भाग्य समजते. खरं तर सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा मी ह्या पदावरती आले, पद छोटं जरी असलं तरीसुद्धा शिकायला खूप जास्त मिळतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या पदावरती कार्यरत असताना मी या ठिकाणी पोटतिडकीने सांगू इच्छिते की माझी सगळ्यात प्रायोरिटी जी आहे पहिली, की कुणासाठी काम करायचं आहे बाबा, तर आपल्या वार्डातल्या ह्या शिक्षण मंदिरासाठी, म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोकाशी मॅडमची असेल आणि आपल्या अंगणवाडीसाठी मला पोटतिडकीनं खरंच ह्या शाळेला माझ्याकडून काहीतरी ग्रामपंचायतकडून खेचून आणून देता येईल का, ह्यासाठी मी सतत आणि सतत प्रयत्नशील आहे आणि यापुढच्याही काळामध्ये असणार आहे. फक्त माझ्याच कामावरती मी थोडी नाराज का आहे की बाबा ज्या वेगाने कामं व्हायला पाहिजे त्या वेगाने नाही होत आहे. पण आपल्याला माहिती आहे सगळ्यांना, शासकीय काम आणि 10 महिने थांब हे तसंच असतंय. जरी मी असले तरी माझ्या हातात वैयक्तिक सगळं काही नाहीये. वरून जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण पाठपुरावा करणं आपलं काम आहे, परंतु वरची लोक जोपर्यंत आपल्या हातात काही देत नाहीत तोपर्यंत आपण ते शाळेला देव करू शकत नाहीये. परंतु माझ्या मते इथून मागं ह्या 7-8 महिन्याच्या कालावधी, मॅडम हे चालतंय का व्यवस्थित?
हो, चालतंय.
हां, ते चालतंय. थोडंसं ते मुरमाचं आणि ध्वजारोहणाचं काम ते एक झालेलं आहे, थोडंसं पॉझिटिव्ह हे आहे, परंतु आणखी खूप विषय मार्गी लावायचे आहेत. शालेय क्रीडा साहित्य हे ते, आणि मॅडम माझे ते कंटिन्यू डोक्यात असतं बरं का. मी सतत तिथं भाऊसाहेबांना सुद्धा पाठपुरावा करत असते, परंतु थोड्या काही त्यांच्या पण त्या अडचणी सांगत असतात, ते सुद्धा आपल्याला ऐकावं लागतं आणि थोडेसे साहेब आता ट्रेनिंगला गेलेले आहेत, तरी सुद्धा त्यांनी मगाशी सुद्धा म्हणजे माझ्या मिस्टरांनी फोन केलेला, आपल्याला पाण्याचं तुम्ही काल सांगितलं, पाण्याच्या सोयी करायच्या आहे, ते खूप महत्त्वाचा विषय आहे हे मला सुद्धा कळतंय आणि त्यासाठी आपल्याला लवकरात लवकर पावलं उचलायची आहेत. तर ते आपल्या शाळेच्या वरती टाकीचं वगैरे काम करूयात ते म्हणाले आहेत. आणि जे काही हे शालेय साहित्य अस्ताव्यस्त पडलेलं आहे ते सुद्धा रोवण्यासाठी तो सुद्धा मी फोन करून घेतला, पण मी त्याचा अवश्य पाठपुरावा करेन. आणि ह्या आठवड्यात हे 10 दिवसातच ही 2 तरी कामं मार्गी लागतील असं म्हणजे मी ग्वाही देते पालकांतर्फे. आणि आणखी आपल्याला हे करायचं आहे ग्लेझिंग वगैरे, ते शालेय साहित्य आहे ते प्रिंटरचं तुम्ही म्हणता ते कलर प्रिंटर आहे तुमच्याकडे, पण ते
हो, लेझिम आहे प्रिंटर, पण त्याचं काय होतं, कलर प्रिंटर असल्यामुळे जरा प्रॉब्लेम येतो त्याचा.
Step by step, step by step, म्हणजे जेवढा माझा तर कार्यकाल आहे ना तेवढ्यात मी तुमच्या त्या सगळ्या तरतुदी पूर्ण करण्याचा नक्की आणि नक्की प्रयत्न करेन. कारण शाळा हे ज्ञानाचं मंदिर आहे, ज्ञान हे शस्त्रशास्त्र आणि शास्त्र आहे, ज्ञान हे देव ईश्वर आणि परमेश्वर आहे, ज्ञान हे बलबुद्धी आणि चातुर्य आहे, ज्ञान हे धनसंपत्ती आणि ऐश्वर आहे. आणि म्हणून ही मुलं ज्ञानी होण्यासाठी आणि धन्य होण्यासाठी मोकाशी मॅडम अहोरात्र त्या ठिकाणी झिजत आहेत, सर अहोरात्र त्या ठिकाणी त्यांच्या रक्ताचं पाणी करून त्या 26 मुलं का असेना परंतु ती कशी नावारूपाला येतील यासाठी सतत प्रयत्नशील आहेत. आणि म्हणूनच आठवतांनी सांगितल्याप्रमाणे ह्या शाळेतनं शिकून जेव्हा पाखरं उडून त्या दुसऱ्या शाळेत जात आहेत तेव्हा तिथं सुद्धा त्यांचा त्या ठिकाणी नावलौकिक करतायत. फक्त होतंय काय, आता हे इंग्लिश मिडियमचं फॅड आलेलं आहे, सर्रास लोक उठतायत, पालक उठतायत आणि मुलं आपली बारामती सारख्या ठिकाणी घालतायत. बाबा ठीक आहे, प्रत्येकाला आपल्या पाल्यांची काळजी असते, परंतु मला वाटतं खरंच म्हणजे जर का एक खूप छान असा बेस जर कुठला असेल ना तर शाळेचा, तर हा जिल्हा परिषद आहे. आणि त्या ठिकाणीच मुलांचं खऱ्या अर्थानं विचारांचं पालनपोषण केलं जातं, ज्ञानाचं पालनपोषण केलं जातं. आणि ही पाखरं जेव्हा उडून दुसऱ्या शाळेमध्ये जातात तेव्हा हे जे शिक्षक आहेत ते त्यांच्या ठिकाणी असलेला अनुभव वापरून मुलांना दीपस्तंभासारखं मार्गदर्शन करण्याचा वेळोवेळी प्रयत्न करत असतात. कारण त्यांना माहीत आहे की शिक्षण ही अशी एक उंच इमारत आहे की तिचं बांधकाम कधीच संपत नाही. आपण जरी ह्या स्टेजमध्ये आत्ता असलो, वयाच्या ह्या टप्प्यावर जरी आपण आलेलो असलो तरी ज्ञान संपादन करणं ही प्रत्येक वयाच्या टप्प्यावरची काळाची गरज आहे आणि प्रत्येक वयाच्या टप्प्यात आपण विद्यार्थी दशेतच असतो, हे तितकंच महत्त्वाचं आहे. उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी, घरटे काय बांधता येईल केव्हाही, पण क्षितिजाच्या पलीकडे सुद्धा झेप घेण्याची जिद्द असावी, क्षितिजाच्या पलीकडे सुद्धा झेप घेण्याची जिद्द असावी. आणि ही जिद्द ह्या लहानग्यांना, बालचमूंना ह्या शिक्षक वर्गाकडून मिळत आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आम्हाला तुम्ही ह्या समितीमध्ये नुसतं नाममात्र नेमलेलं नाहीये, आमच्या प्रत्येक सदस्याकडून त्या ठिकाणी काही ना काहीतरी खारीचा वाटा निलेश दादांकडून असेल, आटोळेताई जरी रिटायर झाले असतील तर त्यांच्याकडून असेल, अश्विनी दिदींकडून, आरोग्याबद्दलची माहिती असेल किंवा वेळोवेळी त्यांचं जे महिलांना सहकार्य असतं ते सुद्धा लाख मोलाचं आहे. हे सगळं आमचं एक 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 कार्य नक्कीच आपल्या ह्या शाळेच्या बीजारोपणामध्ये महत्त्वाचं ठरेल आणि ह्या शाळेचा या ठिकाणचा बीज या पुढच्या काळामध्ये वटवृक्षासाठी भरेल, यामध्ये तीळ मात्र सुद्धा शंका मी व्यक्त करत नाही. पुनश्च एकदा आम्हाला या समितीमध्ये तुम्ही नेमलं त्याबद्दल मी तुमचे ऋण व्यक्त करते आणि उपस्थित सगळ्या पालकांचे आभार मानून माझे दोन शब्द थांबवते. परत सांगते, मी माझी प्रायोरिटी बेसवर ही शाळा आणि ही शाळा पहिली आहे. ग्रामपंचायतच्या अंडर जेवढी काही कामं आपल्याला वरून आणून खेचून करून घेता येतील, माझ्या डोक्यातच असतं ते काय करता येईल काय, आणि मी प्रत्येक मिटिंगला मॅडम प्रत्येक मिटिंगला मुद्दा मांडत असते, परंतु
म्हणूनच आपण सदस्य नेमकं ग्रामपंचायत सदस्य एक हवा असतो, ते त्यात तुमची निवड केलेली आहे.
प्रत्येक मिटिंगला फक्त मला तिथं गेल्यावर कळतंय, म्हणजे तिथून मागची कामं झाली नाही असं नाही, परंतु आपण म्हणजे नावं ठेवण्यापेक्षा नाव कमावलं पाहिजे काहीतरी करून, हे मला वाटतं.
कमवायचं.
आणि त्या ठिकाणी फक्त शासकीय कामाचं कसं असतं हे मला कळलंय आणि त्याच्यामुळं थोडंसं थांबून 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 का होईना, कारण प्रत्येक आपला अख्खं गाव आहे आणि त्यांना प्रत्येकांना डिस्ट्रीब्यूट करायचंय ते, त्याच्यामुळं त्यात आपल्याला कसं खेचून आणता येईल बाबा, गाव पण आपलंच आहे, परंतु त्यातला त्यात आपला वॉर्ड त्याला पहिली प्रायोरिटी देऊन आपण काही वेगळं करता येईल का हे आपण नक्कीच बघू.